नमस्कार मित्रांनो, नवीन एका भन्नाट व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आम्ही टिटवाळ्यावरून आता ड्युटीवरून आलो आणि इकडं मासे पकडायला आलो आहे. तर हे सुनील सर आहेत आणि आम्ही जवळपास या रायाच्या आसपास आलेलो आहे. बघा राया. आणि आम्ही दरवर्षी इथं मासे पकडतो. इथं मासे पकडल्यानंतर खूप आम्हाला मळे मासे भेटतात. ती बघा बघा गाडी आम्ही तिथं समोर लावलेली आहे. सुनील सर बघा जाळा उगंत आहेत. तर हे पाणी आहे बघा, हे पाणी आता याच्यात बघा ते हे टाकतायत. तर आपण बघूया आपल्याला किती मळे मासे भेटतात. <laughs> तर बघा हे अशा प्रकारे आपण हे तंगूस सोडतोय, म्हणजे जाळं त्याला खाली आपण मणी लावलेले आहेत आणि मळे मासे आपण पकडण्याचा प्रयत्न करू. म्हणजे मळे मासे जे पण मासे आपल्याला भेटतात ते आपण आता पुढे बघणार आहोत, कारण हा सीझनच असा मासेचा आहे. परंतु यावर्षी पाऊस खूप कमी झाला आणि पाऊस कमी झाल्यानंतर जो मासेचा सीझन असतो तो काय भेटलाच नाही. बघा पूर्ण जाळं टाकून झालेलं आहे. सुनील सर त्या बाजूने गेलेले आहे बघा. तर हे बघा खूप मोठं गवत वाढलेलं आहे इकडं. आणि आपला हा नाईंटी फीट रस्ता चालू आहे बघा समोर. हा समोर नाईंटी फीट रस्ता चालू आहे बघा, हा नाईंटी फीट रस्ता चालू आहे. आणि हे गवत खूप झालेलं आहे. हा रस्ता आपला टिटवाळा रायावरून आपल्याला खडावलीला जाण्यासाठी हा रस्ता आहे. ओके, तर सुनील सरांनी बघा ते सोडलेलं आहे, बघूया आपण. बघा हे जाळं टाकून झालेलं आहे, हे सफेद सफेद दिसतं. आणि पुढं बघा, तर आता आपण हे पाच दहा मिनिटांनी चेक करणार. तर बघा हे जाळं पाण्याने मागं पुढं होतंय पूर्ण, आगे आगे पीछे दैने मूड, हे सगळं असं जाळं होतंय.
अशा प्रकारे मासा लागलेला आहे.
आणि अशा प्रकारे ए आणि अशा प्रकारे हा आपल्याला मुशी मासा भेटलेला आहे. बघा हा मासा आपल्या याला लागलेला आहे, मुशी. कोणता मासा? मुशी मासा.
भुशीमध्ये लागला मुशी.
मुशीमध्ये लागला हा मुशी. तर आपण त्याला इकडे घेतोय बघा. तर हा मुशी मासा, याची साईज खूप मोठी असते, परंतु हा छोटा आहे. तर हा आपण पकडलेला आहे बघा मुशी मासा. त्याच्या पोटात अंडे आहेत वाटतं, नाही अंडे सोडलेले आहेत बघा.
काढ दे. बारकी मुशी आहे, घोशीला अटकली मुशी.
मुशी नाही ते, सफेद मासा आहे तो.
वाईट ना, वाईट. अरे ही आपण ती मोठी होते ना, याला काय म्हणतात?
काय मग
वाईट मासा.
काय पण घेतो वाईट.
मित्रांनो आपल्याला मासे भेटलेले आहेत. यो बघा रात्री नाईट आणि नाईट शो आपला चालू आहे, बघू शकता. हे डॅम वरती रस्ता चालू आहे आणि बघा मासे आपण काढतोय, बघू शकता. हे बघा मासे. तर अशा प्रकारे आपण हे मासे काढतोय. बघा मासे अटकलेले आहेत. बघू आता खूप रात्र पडलेली आहे. हे बघा डॅम, हा पिसा डॅम. आणि आपलं हे बघा, हे आपले मासे आपण काढलेले आहे.
इकडे
बघा
काय मासा आहे
एक काटे मासे बघ. आपण हे जाळं टाकलं तर वन टाइम काढलेलं आहे. पापलेट आहे, त्या पापलेट निघत नाही. बघा पापलेटनी तोंड वासून टाकलेलं आहे. मच्छी आपल्याला भेटलेले आहे.
तो इकडे कर.
आणि नाईट शो आहे आपला पिसा डॅमचा. हे असे बघा मासे आपल्याला. तिथं अजून एक होता ना, वेगळंच. छत्री आणतो मी आणि पिसोडी आणतो.